आणि लोकांचा आता जो काही विश्वास या सिस्टमवरून उडत चाललाय, तो कुठेतरी हा विश्वास परत आणण्यासाठी ही चिकित्सा नाही तर पोस्टमॉर्टम मशीनचं लोकांसमोर, मीडियासमोर, कॅमेरासमोर ज्या पद्धतीने सुनावाई ही सुप्रीम कोर्टला टीव्ही समोर होती नाही तर मीडिया समोर होती, तसंच हे सगळे मशीन काढून चेक करणं हे महत्वाचे. व्हीव्हीपॅट मॅच होणारच आहेत, कारण का आमचं व्हीव्हीपॅट. अजून एक गोष्ट, काही व्हिडिओज आमच्याकडे आलेत ते मी पब्लिश करेन. त्याच्यामध्ये एका उमेदवाराने, त्याच्या कार्यकर्त्याने, जे चुकीचं आहे पण त्यांनी व्हिडिओ काढला मतदान करताना, बटन दाबलं रोड रोलरचं, तिथं फोटो आला रोड रोलरचा, पण तो फक्त फोटोच होता, खाली चिठ्ठीच पडली नाही. मग असं आम्ही समजायचं का, आम्ही जे बटन दाबतोय आम्हाला चित्र मात्र आमचं दिसतंय, पण खाली जे चिठ्ठी पडतीये चित्र आमचं, पण चिठ्ठी ही भाजपची नाही तर महायुतीची, असं आम्ही समजायचं का? तर ह्या सगळ्या गोष्टी स्पष्ट झाल्या पाहिजे, लोकशाही टिकली पाहिजे, नाहीतर लोकांचा विश्वास लोकशाहीवर, ईव्हीएम मशीनवर, इलेक्शनवर राहणार नाही. हे सगळ्यात घातक गोष्ट आहे. पैशाचा वापर अमाप झालेला आहे आणि जर पैशाचा वापर होणारच असेल तर शेतकऱ्याची पोरं, नाहीतर सामान्य लोकांचं प्रतिनिधित्व करणारी लोक, आध्यात्मिक क्षेत्रातील लोक, नाहीतर मीडियामध्ये सुद्धा जे इच्छुक आहेत ते इलेक्शन लढूच शकणार नाहीत. कारण का एका एका विधानसभेच्या इलेक्शनला पंचवीस ते तीस कोटी रुपये आज लागतात मत विकत घेण्यासाठी, नेते विकत घेण्यासाठी, आणि एवढा पैसा लागणार असेल तर लोकांचं प्रतिनिधित्व करणारी लोकच विधानसभेमध्ये जाणार नाही. पण शिव्या देणारे, तसंच कॉन्ट्रॅक्टरची मुलं, नेत्यांची मुलं, बिझनेसमॅनची मुलं, गुंडाशक्ती असणारी मुलं, अशीच लोक, नाही तर मुली, अशीच लोक जर विधानसभेत जाणार असतील तर उद्या जाऊन फक्त कॉन्ट्रॅक्ट मिळावं, काम मिळावं, नाही तर मध्ये अधिकाऱ्यांची मुलं मुली ते आमदार होतील, गरिबाचं प्रतिनिधित्व करणारे लोक कुठेही तिथं आमदार होणार नाही. आणि कुठलीही जी स्कीम असते ज्याच्यामध्ये आपण म्हणतो की डायरेक्ट कॅश ट्रान्सफर, याचा विरोध आम्ही करत नाही, पण प्रॉब्लेम असा आहे की जेव्हा खऱ्या अर्थाने गरिबी ही सरकारचे काही धोरण चुकल्यामुळे जेव्हा शहरामध्ये नाहीतर एखाद्या राज्यामध्ये, देशामध्ये वाढते, तेव्हा अचानक पैसे जेव्हा दिवाळीच्या आधी येतात तेव्हा तिथं असणारे जे कोणी मतदार आहेत ते खुश मात्र होतात. पण या विळख्यामध्ये जर आपला महाराष्ट्र पडला तर मग पुढचे पाच वर्ष आपण काहीच करायचं नाही, गरिबी वाढवायची जी वाढली आहे, आपले जे पर कॅपिटल इन्कम आहे, दरडोई उत्पन्न लोकांचं घटलंय, गुजरातचं वाढलंय, मग साडेचार वर्ष झाली की अशी एक योजना आणायची की ज्या दोन हजारचं तीन हजार करायचं, परत लोक खुश, परत पाच वर्ष, परत मग पैसे, म्हणजे धोरणात्मक काहीच आपल्या राज्यात होणार नाही. फक्त कॅश ट्रान्सफर स्कीमवर जर आपलं राज्य जगवायचं असेल, त्याच्यावर राजकारण करायचं असेल तर मी तुम्हाला सांगतो या महाराष्ट्राचं बिहार व्हायला वेळ लागणार नाही. एवढा विचार हा सगळ्यांनीच तिथं केला पाहिजे. आणि ईव्हीएम मशीनचं चिकित्सा, ईव्हीएम मशीनचं इन्व्हेस्टिगेशन हे लोकांसमोर, जाहीर मीडियासमोर तिथं झालं पाहिजे, पण त्याला तीन ते चार दिवस देण्याची विनंती या ठिकाणी मी मनापासून तिथं करत आहे.
दादा, पत्र लिहितात का तुम्ही निवडणूक आयोगाला किंवा शिष्टमंडळ काही?
नाही, याच्याबद्दल काल जी चर्चा झाली, जे उमेदवार असे म्हणतात की आमच्या आमच्या मतदारसंघामध्ये काही अशा वेगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, त्यांना आम्ही वकिलांची साथ देत आम्ही कोर्ट कोर्टाकडे जाण्याचा विचार तिथं करत आहोत. पण आमचं एकच मत आहे की कोर्ट वगैरे हे सगळ्या गोष्टी अडकून राहणार आहेत. आणि आमच्या उमेदवारांचं मत आहे की ठीक आहे, निकाल लागला लागला, आम्हाला त्याचं काय म्हणणं नाही, पण आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्या मतदारांना, म्हणजे असे काही मतदारसंघ आहेत की गाव माझं आहे तिथं मी मायनस राहिलो, माझं उदाहरण नाही पण काही उमेदवारांचं आहे. मनसेचा एक उमेदवार आहे, त्याच्या वॉर्डातून नाही तर त्याच्या बूथवर चार मतदान जे व्हायला पाहिजे होतं घरातलं चार, ते सुद्धा त्याला झालेलं नाही. आणि मग दहिसरमध्ये म्हणजे त्याच्या पत्नीला त्याला दिलं नाही, नाही तर आईला दिलं नाही, नाही तर स्वतःच दिलं नाही, असं परिस्थिती आज तिथं आहे. त्यामुळे हे जे कन्फ्युजन आहे हे घातक आहे. त्यामुळे हे कन्फ्युजन नसणं हे फार महत्वाचं आहे, नाहीतर उद्या जाऊन कुणीही इलेक्शनकडे फिरकणार नाही आणि हळूहळू मतदान कमी झालेलं आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.
आता तुम्ही एक महत्वाचा विषय की आम्हालाही काही लोक असे भेटले होते की जे मतदान वाढवून देतो असं म्हटले होते, तुम्ही त्याच वेळी त्यांना काय एक्सपोज केलं आणि त्यांना समोर का आणलं आणि हा एक भाग. आणि दुसरा मग त्याच्यानंतर तुम्ही म्हणताय की ते त्यांच्याकडे गेले असण्याची शक्यता आहे.
नाही, तसं नाहीये. मी ते म्हणत नाही की त्यांच्याकडे गेले असावेत. एक फसवे लोक समाजामध्ये, लोकांमध्ये हे मोठ्या प्रमाणात तिथं फस फिरत असतात आणि आमचा लोकशाहीवर विश्वास असल्यामुळे हे जे फसवे असतील ते भेटले असतील. आम्ही फक्त एवढंच त्यांना सांगितलं की हे फसवेगिरी आम्ही याचा विश्वास त्या ठिकाणी ठेवणार नाही. फक्त जे सत्तेत आहेत तरी त्यांचाच वापर केला असेल असं मी म्हणणार नाही, पण ती जी कुठली सिस्टम असेल ज्याच्यामुळे त्यांना कॉन्फिडन्स होता की आम्ही हे करू शकतो, ते करू शकतो. आता तुम्हीच थोडासं उदाहरण घ्या, मुंबई तक हा जो चॅनल आहे त्यांनीच एक कुठला तरी एक व्हिडिओ सिस्टमवर टाकलेला आहे, त्याच्यामध्ये स्टिंग ऑपरेशन त्यांनी केलं असं सांगितलंय. ते तुम्ही थोडंसं डिटेलमध्ये बघून घ्या, ते स्टिंग ऑपरेशन काय होतं, कसं काय झालं, कशामुळे झालं, याचा कुठं ना कुठेतरी अंदाज तिथं करण्याची घेण्याची जरूरत आहे. आमचं आमचं तिथं मत आहे.
व्हीव्हीपॅट मध्ये पण चेंजेस होऊ शकतात असं तुम्ही म्हटलंय, ते कसं?
नाही, व्हीव्हीपॅटच्या बाबतीत मी एवढंच म्हणतोय की फोटो दिसताना, जसं मी एक उदाहरण आहे, मी व्हिडिओ मागितलेला, तो व्हिडिओ मी उद्या पब्लिश करेल एका उत्साही कार्यकर्त्याने. खरं तर ते अलाउड नाहीये, पण तरी सुद्धा त्यांनी मोबाईल नेला, पण असतो एक जोश असतो, बघ मी माझ्या नेत्यासाठी काय केलं, त्यांनी तो व्हिडिओ काढलाय. त्या व्हिडिओमध्ये दिसतं असं की तिथं जो फोटो निघतो तो नुसतं फोटोच दिसतो, पण चिठ्ठी जी खाली पडायला पाहिजे ती चिठ्ठी पडत नाही. मग कुठेतरी शंका अशी येते की मतदान केलं, दिसताना फोटो आम्हाला आमचा दिसला ज्याला आम्ही मतदान केलं, आणि नंतर कळतं असं की तिथं फोटो तो दिसला असला तरी चिठ्ठी खाली जी पडली ती कदाचित ही महायुतीच्या पक्षाची नाही तर भाजपची पडली असावी, असंही काही डाऊट आम्हाला त्या ठिकाणी येत आहे.
सेव्हन्टीन सी फॉर्म तुम्हाला दिला होता सर्वच उमेदवारांना, तर तो तर टॅली होता असं तुम्ही म्हणता अठ्याहत्तर लाख वाढलं किंवा हे झालं.
सी सेव्हन्टीन फॉर्म म्हणजे मतदान किती झालं मशीनवर आणि आपल्या म्हणजे आपण जेव्हा मतमोजणी करतो म्हणजे त्या दिवशी मतदान किती झालं त्याचा तो पुरावा त्या ठिकाणी असतो. त्याच्यात कुणी केलं, कसं केलं अशी काही नावं तिथे लिहिलेली नसतात. फक्त मतदान किती झालं म्हणजे आपल्याला किती वाजता किती मशीनचा टाइम किती होता, क्लोजिंग टाइम किती होता, असं बरंच काय त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं आणि सह्या असतात. बस त्याला फक्त टॅली नंबरचा असतो. विषय एवढाच आहे की समजा त्याच्यामध्ये झाले हजार मतदान, पण त्या हजारपैकी आम्हाला जे काय असेल की समजा फक्त नऊशे लोक तिथं आले, जर शंभर हे कोण